गेल्या काही दिवसांपासून चर्चेत अव्वल असणाऱ्या हाऊस अरेस्ट या शोमधील अश्लील कंटेंटमुळे एजाज खान वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. आता त्याच्यावर एका महिलेचे लैंगिक शोषण केल्याचा आरोपही करण्यात आला आहे. अभिनेत्रीने त्याच्यावर लग्नाचे आश्वासन दिल्याचा आरोप केला. हाऊस अरेस्टमुळे वादात सापडलेल्या एजाज खानविरुद्ध मुंबईत बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला असून लग्नाच्या बहाण्याने एजाजने तिचे अनेक वेळा लैंगिक शोषण केल्याचा आरोप अभिनेत्रीने केला आहे. महिलेचे म्हणणे आहे की एजाजने तिला काम देण्याचे आश्वासनही दिले होते. त्याने असेही म्हटले आहे की त्याचा धर्म 4 लग्नांना परवानगी देतो, तो तिची पूर्ण काळजी घेईल. अभिनेत्रीचे म्हणणे आहे की एजाजने तिला OTT show house arrest आणि इतर प्रकल्पांमध्ये काम देऊ केले. तिचा आरोप आहे की शोच्या निर्मितीदरम्यान एजाजने तिला लग्नाचा प्रस्ताव दिला आणि आश्वासने देत राहिला. एजाजने 25 मार्च रोजी तिच्या घरात तिच्यावर लग्नाचे आश्वासन देऊन बलात्कार केला. काही दिवसांनी त्याने पुन्हा तिला लग्न करण्याचे आश्वासन दिले आणि पुन्हा तिचे शोषण केले. अभिनेत्रीच्या तक्रारीनंतर एजाज खान विरुद्ध मुंबईच्या चारकोप पोलीस ठाण्यात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी. अल्पावधीतच महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशभरात युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या माध्यमातून हजारो पत्रकारांची टीम बनवून त्यांना एकत्र आणून त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी देश पातळीवर अत्यंत वेगाने पसरत असलेली देशव्यापी संघटना म्हणजे युवा ग्रामीण पत्रकार संघाची ओळख आहे. याच युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचा 5 जूनला प्रथम वर्धापन दिन संपूर्ण देशभरातून वेगवेगळ्या राज्यात सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून साजरा केला जाणार आहे. सध्या देशभरातील महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार, छत्तीसगड, झारखंड, हिमाचल प्रदेश, पंजाब, दिल्ली, कर्नाटका, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, आसाम, गुजरात, राजस्थान, हरियाणा इत्यादी राज्यात युवा ग्रामीण पत्रकार संघ कार्यरत असून 2025 हे वर्ष संपण्याआधी संपूर्ण भारतभर म्हणजेच भारतातील संपूर्ण राज्यामध्ये युवा ग्रामीण पत्रकार संघ असल्याचे आपणास पाहावयास मिळेल असे आश्वासन राष्ट्रीय अध्यक्ष गणेश कचकलवार यांनी युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या सर्व सदस्य व पदाधिकाऱ्यांना दिले. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. कृषी उत्पन्न बाजार समिती उमरखेड या ठिकाणी आज फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस होता. आतापर्यंत एकूण 210च्या वर फॉर्म या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नवीन उमेदवाराच्या निवडणुकीमध्ये उभा राहण्यासाठी आले आहेत. उमरखेडच्या सगळ्या पक्षांनी काँग्रेस, बीजेपी, उबाठा, एकनाथ शिंदे गट व इतर अपक्ष यांनी सुद्धा आपापल्या परीने उमेदवार उभे करण्याचे जाहीर केले.
व उमेदवारी अर्ज भरण्यात आले. काही उमरखेडमधील प्रतिष्ठित राजकारणी लोकांनी आपापल्या कॉटन मार्केटच्या संदर्भात असलेल्या कृषी उत्पन्न बाजार समिती उमरखेड येथे आपले मनोगत व्यक्त केले. या ठिकाणी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी बांधकाम सभापती राम देवस्कर तसेच उमरखेड तालुका एकनाथ शिंदे गटाचे शिवसेना तालुका अध्यक्ष चितंगराव कदम, उबाठा गटाचे शिवसेना तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट बळीराम मुटकुळे, प्रत्येक गाव पातळीवर सरपंच, उपसरपंच व सदस्य आदी मान्यवर मोठ्या संख्येने फॉर्म भरण्यासाठी हजर होते. तर यवतमाळ RPI गटाचे महेंद्र मानकर तालुका अध्यक्ष व शहराध्यक्ष, सदस्य आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
जाणून घेऊया वानखेडे साहेबांकडून त्यांच्या प्रतिक्रिया. उमरखेडच्या होत असलेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संदर्भात आपण आलेलो त्यांची भेट घेण्यासाठी. सर, तुम्हाला काय वाटतं उमरखेडमध्ये सध्या कृषी उत्पन्न बाजार समितीची इलेक्शन चालू आहे, या संदर्भात दोन शब्द आम्हाला सांगू शकताल का?
हो ना.
सांगा सर.
भाजपाचं जास्त वर्चस्व वाटते,
भाजपाचं वर्चस्व वाटते, बाकी पक्षाला कुठल्या प्रकारचं बहुमत मिळेल अशी काही शंका नाही का इथं?
शक्यता वाटत नाही.
हे आपण जाणून घेतलेलं आहे सध्या सरांकडून की भाजपाला सुद्धा बहुमत जास्त मिळण्याची शक्यता आहे. सर, कशामुळे भाजपाच तुम्ही म्हणाले?
कारण जगात देशामध्ये पूर्ण भाजपा चालू आहे. सर्व लोकांचा कल भाजपाकडेच आहे. भाजपा काहीतरी करेल अशी लोकांना आशा आहे.
आपण ऐकले सरांकडून परत एकदा भाजपाचंच त्यांनी हे केलेलं आहे, कारण भाजपाचंच प्रतिनिधित्व करत आलेलं आहे आणि भाजपाचे सक्रिय आहे त्यांनी, त्याच्यामुळे भाजपाचंच घेणार आहेत, याच्यात काही हे नाही निर्वाद. आपण जाणून घेतल्या सरांकडून प्रतिक्रिया. परिमाण news 24 marathi, यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी. कॉटन मार्केटच्या संदर्भात जरा दोन शब्द सांगा आम्हाला.
हां,
इथं कॉटन मार्केटमध्ये कशासाठी आलात?
अर्ज भरण्यासाठी आले.
अर्ज भरायला आलेत.
हो.
कोणत्या पक्षातर्फे?
शिवसेना शिंदे गट.
शिवसेना शिंदे गट.
हो.
किती जण आहेत शिवसेना शिंदे गटाकडून? एक अंदाजा उमेदवार माहिती आहेत का उमरखेड तालुक्यातून उभे राहिलेले?
40.
40 एक आहेत. तुम्ही कोणत्या भागातून आलात?
मुळावा.
मोळाव सरकारमधून.
हो.
जवळ घ्या की जरा. मोळाव सरकारमधून आलात.
हो.
उमेदवार म्हणून आलात का उमेदवाराला सपोर्ट करण्यासाठी म्हणून आलात?
उमेदवार म्हणून आलो.
उमेदवार म्हणून आलात. तर तुम्ही उमेदवार म्हणून आलात तर कॉटन मार्केटबद्दल एक अभिप्राय किंवा एखादं मत, चांगलं एखादं सूचक आम्हाला एखादा वक्तव्य देऊ शकता का की कशासाठी तुम्ही भाग गेले कॉटन मार्केटमध्ये?
कॉटन मार्केटमध्ये
निवडणुकीमध्ये यायचं नेमकं काय कारण आहे तुमचं?
शेतकऱ्याचा विकास.
शेतकऱ्याच्या विकासासाठी. हां, एक चांगलं तुम्ही पाऊल सांगितलं.
हो.
शेतकऱ्यांना सर्वांगीण विकासासाठी एक पाऊल तुमच्या यानं चांगलं यावं या हेतून आलेत.
हो.
पुढे चालून तुम्हाला काय काय शेतकऱ्यांसाठी काय काय करावं असं वाटते, असं काही एखादं मत सांगता येईल का?
मला वाटतं.
शेतकऱ्यांसाठी एखादं चांगलं एखादं काही पाऊल उचलण्यासाठी एखादा कुठला काही अभिप्राय आहे का तुमच्याकडं?
हो, शेतकरी निवास बांधकाम.
शेतकऱ्याला निवासासाठी आलात. दुसऱ्या काही शेतकऱ्याला हमी भाव, काही शेतकऱ्याच्या हितासाठी कॉटन मार्केट काय सुखसुविधा याच्यासाठी काही तुम्ही बोलण्यासाठी आहेत का आग्रहक्रम?
हो.
सांगा ना, जसं सांगता येईल तसं सांगा. बरं सांगा, तुम्ही सांगा त्यांना.
बोला. सरपंच असं का? बरं.
आपण इथं आलात त्याच्याबद्दल एक दोन शब्द प्रतिक्रिया देऊ शकता का?
हो.
जरा सांगा आम्हाला, इथं यायचं कारण काय आपलं नेमकं?
होऊ घातलेल्या बाजार समितीच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये या ठिकाणी निवडणुकीची जे रेलचेल चालू आहे, फॉर्म भरण्याची, त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
हां हां, बरं, तुम्हाला काय वाटते निश्चित आता इथलं सगळं चित्र पाहून एक लोकांचा कल कोणाकडे जाईल?
महाविकास आघाडी अशा लोकांमध्ये फार मोठ्या प्रमाणात चर्चा आहे आणि ते निश्चितपणाने आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील अशी अपेक्षासुद्धा आम्हाला वाटते.
हां, आता इथं सगळंच लोक मोठ्या थरावर आलेले आहेत फॉर्म भरायला, कोणी अपक्ष आहेत, कोणी पक्षाचे आहेत. एवढ्या याच्यातून आपल्या पक्षातर्फे काय वाटते आपल्याला?
खरं तर आज अशी परिस्थिती झालेली आहे की अनेक निवडणुका प्रलंबित राहिल्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थाच्या, त्यामुळे प्रत्येकाला आस लागली की आपण या संस्थेमध्ये काम करण्यासाठी जावं आणि इथली आपण या संस्थेचा विकास करावा असं प्रत्येकाचं धोरण आहे.
हां
परंतु आज जे काही महायुतीचे जे काही निर्णय आहेत ते या जनतेला मान्य नाहीत.
हां,
त्याच्यामुळं लोकांमध्ये अशी चर्चा आहे की महाविकास आघाडीचे लोक या ठिकाणी निश्चितपणानं बाजी मारतील अशी चर्चा लोकांमध्ये आढळून आलेली आहे.
वकील साहेब, तुमचं काय मत आहे या संदर्भात, यांनी जे सांगतात ते?
हां, यांनी आमचे संतोषरावजी जाधव हे मागील टर्ममध्ये या संस्थेचे संस्थापक संचालक होते आणि विशेष करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने सुद्धा आम्ही प्रत्येक गटामध्ये फॉर्म भरलेले आहेत आणि आमची महाविकास आघाडीसोबत युती आहे आणि महाविकास आघाडी अतिशय ताकदीनं ही निवडणूक लढवणार आहे आणि महाविकास आघाडीचाच निश्चितच विजय होणार आहे, याच्यात कोणतंही दुमत नाही.
हां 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 हां
कारण महाविकास आघाडीच्या जे मागील काळामध्ये महाविकास आघाडीचेच अध्यक्ष आमचे चंद्रे पाटील होते आणि त्यांनीसुद्धा या चांगल्या प्रकारे या संस्थेचा विकास केला, चांगली पारदर्शकता आणली आणि चांगल्या प्रकारे कामं केले. हा विकासाचा मुद्दा घेऊनसुद्धा आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. त्यामुळं ही निवडणूक काही महाविकास आघाडीच्या दृष्टीने फार काही अवघड नाही.
वकील साहेब, तुम्ही जे आता इथं आलात एवढ्या याच्यात उन्हामध्ये प्रखरत्यामध्ये, याच्यावरून सगळ्या ग्रामीण भागातून लोकांचा कल दिसतो. खरोखरच एक नवीन संजीवनी मिळेल का परत एकदा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या पक्षाला?
हां, बिलकुलच निश्चितच नवीन संजीवनी मिळणार आहे आणि लोकांची सुद्धा जनभावना तीच आहे की या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये महाविकास आघाडीचाच विजय व्हावा आणि महाविकास आघाडीच्याच पाठीमागे ही सर्व जनता मतदारसुद्धा आहेत.
ओके, धन्यवाद.
मी पळशी विविध सहकारी सोसायटीचा उपाध्यक्ष आहो आणि यापूर्वीसुद्धा 2012मध्ये काँग्रेस पक्षाने मला उमेदवारी न दिल्यामुळं मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती आणि अपक्ष निवडणुकीत मी पराभूत जरी झालो तरी काँग्रेसचं पॅनलसुद्धा पराभूत झालं होतं. आणि जवळपास या 12-13 वर्षापासून किंवा हे पंचायत समिती, जिल्हा परिषद या निवडणुका या सरकारच्या काळात झाल्या नसल्यामुळं सर्व उमेदवाराचा ताव या निवडणुकीत दिसून येत आहे आणि मोठ्या प्रमाणात नामांकन दाखल केल्यामुळं उमेदवारी जर मिळाली नाही तर प्रत्येक उमेदवार आपणाला कुठून तरी उमेदवारी घेऊन निवडणूक लढवायची या बेतात आहे. मी एक सोसायटीचा संचालक म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचं नामांकन दाखल केलं. एक शेतकऱ्याची संस्था म्हणून उमरखेड कृषी उत्पन्न बाजार समिती एक प्रगतशील बाजार समिती आहे आणि मधातच प्रशासक लागू झाल्यामुळे निवडणुका लांबणीवर पडल्या होत्या. त्या निवडणुका आता सुरू झालेल्या आहेत. 31/5ला मतदान होणार आहे आणि या मतदानातून निश्चित कोणाचा विजय हे मतमोजणीनंतरच कळेल.
आहोत उमरखेड या ठिकाणी, उमरखेड तालुका, जिल्हा यवतमाळ इथं होऊ घातलेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात आपण इथं आलेलो आहोत. आपण काही लोकांचे ग्रामीण भागातून काही लोक आलेले आहेत, त्या ठिकाणी आपण विचारून घेऊ कशासाठी आलेत, का आलेत, काय इथं निवडणुकीच्या संदर्भातच यांना एवढा काय इंटरेस्ट आहे, त्या संदर्भात आपण बोलणं करूया. काका, आपण कुठून आलात इथं आता?
टाकळी.
टाकळी. हे नेमकं टाकळी उमरखेडून किती लांब येते?
हां, इथून 10 किलोमीटर आहे.
10 किलोमीटर आहे.
हां,
आता तुम्ही एवढ्या उन्हात, प्रखर उन्हात सुद्धा इथं आलात, त्याच्याबद्दल आम्हाला दोन शब्द सांगता येईल का तुम्हाला?
हो हो, शेतकऱ्याची हे संस्था आहे.
बरं
त्याच्या शेतकऱ्यानं आवश्यक फॉर्म भरून त्याच्यात उभं राहणं हे महत्त्वाचं आहे. त्या ग्रामीण भागात आल्यामुळं ग्रामीण जनतेसाठी निगडीत असते संस्था, म्हणून ते ग्रामीण भागातल्या जनतेनं फॉर्म भरून याच्यात मतदान करून घेणं महत्त्वाचं असते आणि त्याच्या जास्तीत जास्त शेतकरी कसे निवडून येतील याच्यावर भर द्या पाहिजे.
बरं बरं. हां, आपण ऐकलं काकांचं म्हणणं की ग्रामीण भागातून शेतकऱ्यांना याच्यामध्ये कसा भाग घ्यायला पाहिजे, भरभरून यायला पाहिजे, शेतकऱ्यांची याच्यात उडी घ्यायची. या वयामध्ये काकांची पाहिलं की उन्हाचा प्रखर 45-46 डिग्री सेल्सिअस तापमान यवतमाळ जिल्ह्यात असूनही निवडणुकीच्या संदर्भात या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्यासोबत त्यांचे इष्ट मित्रसुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुम्हाला काय वाटते काकांनी जे सांगितलं आता?
ते बरोबर आहे. काकांनी जे सांगितलेले आमच्या हे शेतकऱ्याच्या ही संस्था जी आहे शेतकऱ्याच्या हितासाठी, जे कोणी या संस्थेतून शेतकऱ्याचं हे जोपासल शेतकऱ्याच्या अशा
शेतकऱ्याचं ही जोपासण्यासाठी आलेले आहेत.
पॅनलकडून आम्हाला आमची इच्छा आहे उभं राहण्याची आणि जे काही कामं राहिली याच्या आधी पूर्वी जे झाले नाही त्याला पूर्ण करण्याची आमची तयारी आहे.
बरं बरं, हां बरं. हां, तुम्ही कुठून आलात?
खरूस.
खरूसून आलात. हे पण खरूसून आलेले आहेत. खरूस हे विडूळपासून, उमरखेडपासून एक 20-25 किलोमीटर अंतराच्या याच्यावर असलेलं गाव आहे. तुम्ही याच्या पण उमेदवारी फॉर्म भरण्यासाठी आलात का कोणाला सपोर्ट करायला आलात?
उमेदवारी फॉर्म भरला.
उमेदवारी फॉर्म भरायला आलेत.
हो.
फॉर्म भरल्यानंतर तुमच्या काय अपेक्षा आहे त्या क्वार्टर मार्केटमधून? प्रतिनिधित्व मिळालं तुम्हाला तर काय तुम्ही करणार?
पाहू आता सगळे सोबत, बावडीसोबत हो सगळे. हो.
बॉडीसोबत कोणत्या पक्षातर्फे आलात तुम्ही?
काँग्रेस.
काँग्रेसतर्फे आलात.
हो.
आता आपण जाणून घेतलं इथं काही काँग्रेस, काही वैयक्तिक, काही अपक्ष असे सगळे उमेदवार आलेले आहेत. त्या उमेदवाराच्या संदर्भात आपण एक एक प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. न्यूज.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षा मंडळ पुणेद्वारे घेण्यात आलेल्या HSC परीक्षा 2025 मध्ये गावंडे महाविद्यालयाचा कला, विज्ञान व वाणिज्य या तीनही शाखेचा उत्कृष्ट निकाल लागला आहे. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड हे ग्रामीण भागातील एक नामवंत महाविद्यालय असून अमरावती विभागामध्ये विद्यार्थी संख्येच्या दृष्टीने नंबर 2 वर असलेले हे महाविद्यालय आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही महाविद्यालयाने निकालाची परंपरा कायम ठेवीत घणघणीत यश संपादन केले आहे. विज्ञान शाखेचा 100%, कला शाखेचा 99% तर वाणिज्य शाखेचा 100% निकाल लागला आहे. कनिष्ठ महाविद्यालयात विज्ञान शाखेमधून एकूण 348 विद्यार्थी परीक्षेत प्रविष्ट झाले होते. 348 उत्तीर्ण झाले. एकूण 100% निकाल लागला आहे. कला शाखेतून 285 विद्यार्थी परीक्षेस प्रविष्ट झाले होते. त्यापैकी 282 उत्तीर्ण झाले. एकूण 99% निकाल लागला. तर वाणिज्य शाखेतून 43 विद्यार्थी परीक्षेस प्रविष्ट झाले होते, तर 43 सही विद्यार्थी उत्तीर्ण झाले. एकूण 100% निकाल लागला आहे. कनिष्ठ महाविद्यालयाचा उत्कृष्ट निकालाबाबत संस्थेचे अध्यक्ष माननीय राम देवस्कर, संस्थेचे सचिव डॉक्टर यादवरावजी राऊत साहेब तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर माधवराव कदम यांनी महाविद्यालयीन सर्व प्राध्यापक, प्रशासकीय कर्मचारी यांचे अभिनंदन केले आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. बोरिवली पूर्व पश्चिम द्रुतगती मार्गावर धावत्या होंडा सिटी चार चाकीला आग लागली. तत्काळ अग्निशमन दलाकडून आग विझवण्यात आले. यात कुठेही जीवितहानी झाली नाही.
हे व्हिज्युअल फक्त News Marathi 24x7साठी यूज करण्यात येत आहे. News Marathi 24x7.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.